नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहता चाळीसगाव डांगांची ओळख SurajyaMarathi. पाहुयात आजची घडामोड.
राजूरमध्ये जखमी रानकोकिळेचा थरार, हंगेकर कुटुंबाची माणुसकी भावते. जखमी पक्षासाठी एकवटले राजूरचे नागरिक, वनविभागाचा तात्काळ प्रतिसाद. राजूर शहरातील प्रभू श्रीराम मंदिराशेजारी सोमवारी सकाळी एक आश्चर्यचकित करणारी घटना घडली. UddhavHangekar यांच्या घरात एका जखमी रानकोकिळेने उड्डाण करत प्रवेश केला आणि क्षणार्धात परिसरात खळबळ उडाली. सुरुवातीला हा पक्षी कोणता आहे याबाबत संभ्रम निर्माण झाला. कोण म्हणाले घार आहे, काहींना जटायूचा उल्लेख केला, तर लालभडक डोळ्यांमुळे काहींनी कोकिळा असल्याचे सांगितले. टेलर व्यवसाय करणारे UddhavHangekar हे नेहमीप्रमाणे कपड्यांची कटिंग करत असताना त्यांच्या टेबलवर ही कोकिळा अतिशय घाबरलेल्या अवस्थेत विसावली होती. विशेष म्हणजे त्यांच्या घरात एक पाळीव मांजर असल्यामुळे कोकिळेवर धोका निर्माण होऊ नये म्हणून त्यांच्या पत्नी चंदा हंगेकर यांनी अतिशय काळजीपूर्वक या जखमी पक्ष्याचे संरक्षण केले. या कुटुंबाने माणुसकीचे दर्शन घडवत पक्ष्यांच्या मदतीसाठी सुराज्य मराठीचे संचालक युवराज हंगेकर यांच्याशी संपर्क साधला. युवराज हंगेकर यांनी ही माहिती तात्काळ वनविभागाच्या कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवली. मात्र नियमित संपर्कातील वनकर्मी विठ्ठल पारधी यांची नुकतीच बदली झाल्याने अडथळा निर्माण झाला. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते योगेश बाराथे, सचिन मुर्तडक तसेच लोकमतचे पत्रकार प्रकाश महाले यांच्यासह विविध स्तरांवर प्रयत्न सुरू झाले. पारधे यांनी सुद्धा परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन राजूर येथील वनविभागाला माहिती दिली आणि काही वेळातच वनविभागाचे DD Padwale यांनी सचिन पारधी व संतोष दिघे या कर्मचाऱ्यांना घटनास्थळी पाठवले. या सर्वांच्या समन्वयामुळे आणि वेळेवरच्या प्रतिसादामुळे जखमी कोकिळेला सुरक्षितपणे रेस्क्यू करण्यात आले आणि पुढील उपचारासाठी वनविभागाच्या कार्यालयात नेण्यात आले. माणुसकी आणि संवेदनशीलतेचा एक अनोखा धडा देणारी ही राजूरमधील घटना खरोखरच प्रेरणादायी आहे. SurajyaMarathi, राजूर, Ahilyanagar.
आपल्या सुराज्य मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.